महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तीपरायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या मुलीचा नुकताच साखरपुडा संपन्न झाला आणि त्या साखरपुड्याचा झालेला कार्यक्रम, या कार्यक्रमाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर गेल्या अनेक दिवसांपासून चालू आहे. खरं तर साखरपुडा झाल्यापासून या विषयाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे आणि सातत्यानं सगळ्या क्षेत्रातली मंडळी या विषयावरती तोंडसुख घेण्याचा प्रयत्न करत आहेत. खरं तर मुलीच्या साखरपुड्यामध्ये नेमकं इंदुरीकरांचं काय चुकलं या विषयावरती अनेक जण चर्चा करताना तोंडसुख घेताना दिसत आहेत. वास्तविक या संदर्भाने संपूर्ण महाराष्ट्रातील सांप्रदायिक वातावरणसुद्धा ढवळून निघालेलं आहे. वारकरी संप्रदायातील अनेक थोर, ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि नव्याने संपूर्ण महाराष्ट्रभर सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल झालेल्या कीर्तनकारांच्या सुद्धा वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. खरं तर या प्रतिक्रियांच्या माध्यमातून सुद्धा कीर्तनकारांच्या माध्यमातून जे बोललं जात आहे तोही एक महत्त्वाचा विषय आहे. खरं तर कुठला बाप आपल्या मुलीचा कार्यक्रम साखरपुड्याचा असो किंवा लग्नाचा असो तो धामधुमीत करणार नाही किंवा कुठल्या बापाला आपल्या मुलीचा कार्यक्रम आनंदानं, सुखानं, समाधानानं पार पाडावा असा वाटणार नाही, अशा प्रकारची काही चर्चा ऐकायला मिळते. खरं तर इंदुरीकरांनी या साखरपुड्याच्या कार्यक्रमातून एक समाजाला महत्त्वाचा संदेश दिलेला आहे की आलेल्या प्रत्येक तिथल्या पाहुण्यांना, आलेल्या नातलगांना किंवा आलेल्या मित्रमंडळींना, आप्तइष्टांना विश्वमालक पांडुरंग परमात्माने रुक्मिणी आईसाहेबांची मूर्ती भेट देऊन एक चांगला महत्त्वाचा संदेश समाजामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरी गोष्ट, तिथं कुणाचीही वैयक्तिक स्वागताचा काही संबंध नव्हता. इंदुरीकर महाराज स्वतः जमिनीवरती बसलेले होते आणि आलेल्या प्रत्येकाचं अदबीनं स्वागत करत होते. महाराष्ट्रातली अनेक मान्यवर आणि मातब्बर मंडळी त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला गेलेली होती. त्याच्यामुळं या बाबतीमध्ये जी काही इंदुरीकरांच्या संदर्भाने महाराष्ट्रात चर्चा चालू आहे त्याच्यामध्ये इंदुरीकरांच्या विरोधी बाजूतून सुद्धा अनेक जणांनी बोलण्याचा प्रयत्न केला. खरं तर बापानं मुलीच्या संदर्भात काय कार्यक्रम करावा याची चर्चा आणि मग पुन्हा तिनं कपडे कोणते घालावे, तिनं नेमकं कुठल्या पद्धतीनं वागावं, कपाळाला टिकली लावावी का, खरं तर समाजाचा हे आहे एक बोलण्याचा वेगळ्या अंगाचा रोख आहे. कारण इंदुरीकर महाराज हे सातत्यानं महाराष्ट्रभर कीर्तन करत असताना मुलीने कुठले कपडे घालावेत, कुठले घालू नयेत याच्यावरती चर्चा करतायत, म्हणून की काय एक समाजातून रोष उडवलेला दिसतोय, बघायला मिळतोय, अशी ही चर्चा साधारणपणे समाजामध्ये घडत आहे, झडून येताना दिसतीये. वास्तविक वेगवेगळ्या पद्धतीनं सगळ्या चर्चा घडत असताना इंदुरीकरांचं नेमकं काय चुकलं याच्यावरती अनेक जण चर्चा करताना दिसत आहेत. आणि आता नव्यानं एक सोशल मीडियावरती इंदुरीकरांचा व्हिडिओ कीर्तनाच्या माध्यमातून बोललेला व्हायरल होतोय की मी साखरपुडा केला त्याच्याही पेक्षा मुलीचं लग्न मोठ्या धूमधडाक्यात करणार, तुम्हाला काय करायचं ते करा, तुम्ही जे बोलायचं ते बोला, मी माझं काम करत राहणार, मुलीचं लग्न मोठ्या दिमाखातच करणार, अशाही प्रकारचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. आता त्याच्यावरती समाजामधून वेगवेगळ्या भागातून वेगवेगळ्या उलटसुलट लोकांच्यामधून चर्चा ऐकायला मिळतील. खरं तर आपण सातत्यानं या KSB Marathi न्यूजवरच्या ट्रेंडिंग न्यूज ऐकत असता या चालू असलेल्या ट्रेंडिंग न्यूजमध्ये KBPमध्ये आपण अजून अधिक काय सुधारणा करू शकतो अशा प्रकारच्या कमेंट तुम्ही करायला विसरू नका. आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, अधिकाधिक शेअर करा. नमस्कार.